नागपूर कळमना भागात वांजरा रोड इरा शाळेजवळील अनिकेत किराणा दुकानासमोर तौफिक पानठेल्यावर पोलिसांनी रेड टाकून सुगंधित तंबाखूजन्य पदार्थ व गुटखा जप्त केला आहे. या कारवाईत आरोपी तौफिक अहमद अजीम अहमद याला अटक करण्यात आली आहे. या घटनेचा संपूर्ण आढावा घेऊया.
दरम्यान तौफिक अहमद अजीम अहमद वय वर्ष 45 राहणार पार्वतीनगर याच्याकडून सुगंधित तंबाखू आणि सुपारीपासून तयार केलेला गुटखा हस्तगत करण्यात आला. मिळालेला माल हा 59,233 रुपयांचा असून हा जनहित आणि आरोग्यास घातक पदार्थ आहे. संपूर्ण कार्यवाही पोलीस ठाणे कळमनातर्फे करण्यात आली, ज्यात फिर्यादी शशिकांत मुसळे यांच्यासह पोलीस पथक हजर होते. आरोपीला कायद्यांचे उल्लंघन करून प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ विक्री आणि बाळगणे केले असल्याचे ठाऊक झाले. याबाबत लागू करण्यात आलेल्या कलममध्ये भारतीय न्यायसंहितेच्या 123, 223, 274, 275 तसेच अन्न सुरक्षा व मानदे कायदा 2006 कलम आणि सहकलम अंतर्गत पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार अशा प्रकारच्या तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन मुखरोग आणि प्रजननावर प्रतिकूल परिणाम करतात आणि मानवी आरोग्यास गंभीर धोका निर्माण करतात. त्यामुळे पोलिसांनी वेळेवर कारवाई करत आरोपीला अटक केली आणि माल जप्त केलाय. तपास अद्याप सुरू असून पुढील कारवाईसाठी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय.
माननीय पुलिस आयुक्त श्री रविंद्र कुमार सिंगल सर, इनके मार्गदर्शन में तंबाकूजन्य पदार्थ और ड्रग्स माफिया के विरोध में एक ऑपरेशन थंडर मुहिम नागपुर शहर में चलाई जा रही है. उसके अंतर्गत हमारे कलमना पुलिस स्टेशन की डीबी पार्टी प्रमुख एपीआई मुसळे सर और उनकी टीम ने कल गोपनीय माहिती मिलने पर तौफीक अहमद राहणार पार्वती नगर इसकी घर झड़ती लिया. उसके घर झड़ती में तंबाकूजन्य पदार्थ और गुटखा ऐसा 59,233 रुपये का मुद्देमाल जब्त किया और उसके ऊपर गुना दाखिल करके उसको अरेस्ट किया है. अधिक तपास जारी है.
पोलीस स्टेशन कळमना हद्दीत.